दिसतंय तुला?
अजून चालू नाही केली तुम्ही? हा, केली.
केले ना. त्याच्यामध्ये नाही ना कमेंट आली. हाय. रामकृष्ण हरी. मीनाक्षी ताई नमस्कार. दीप्ती बो हे स्नेहा बोलत आहे माऊली माऊली विठ्ठल विठ्ठल. हा आहे माळशेज घाटाच्या वरचा तलाव. अं, अंजली ताई नमस्कार. कशी आहे तब्येत? मीनाक्षी ताई बोलत आहे लाईक डन. स्नेहा बोलत आहे खंडोबाच्या नावाने चांग भलं. बघा हा माळशेज घाटाच्या इकडचा रस्ता आणि हा तलाव आहे, खूप मोठा आहे. सातारचा वाघ प्रकाश भाऊ धन्यवाद. Like done. आणि देवदास गुगल म्हणजे आपल्या मंदाकिनीताई आल्या. नमस्कार मंदाकिनीताई. आणि अंजली ताई सविता नाही बरोबर, मी आणि आमची छोटी आहे. अंजुजी नमस्कार. स्नेहा बोलत आहे खंडोबाच्या नावाने छान बोला. प्रकाश भाऊचे सपोर्टिंग कमेंट. आत्ताच माळशेज घाट सोडून आलेलं. आणि अंजली ताई बोलत आहे बाजीराव दादा शुभ सकाळ. अंजली ताई तब्येत कशी आहे? स्नेहा बोलत आहे माऊली माऊली. मीनाक्षी ताई बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. प्रकाश भाऊचं सपोर्टिंग कमेंट. आणि मंदाकिनी ताई बोलत आहे कशी आहे दादा? अं, गावी चाललोय जरा, बोललो ह्या स्पॉटला थोडी लाईव्ह घेऊया पाच दहा मिनिटं, कारण हे इकडं जुन्नर तालुक्यातलं सगळ्यात मोठं धरण. मीनाक्षी ताईचं सपोर्टिंग कमेंट. आणि अंजली ताई बोलत आहे बरी आहे मी. स्नेहा बोलत आहे माऊली माऊली. प्रकाश भाऊ सपोर्टिंग कमेंट.
मीनाक्षी ताई बोलत आहे सगळ्यांना मनापासून नमस्कार. प्रकाश भाऊचं सपोर्टिंग कमेंट. हो नाही मंदाकिनी ताई, कधीतरीच घेतो लाईव्ह. आपलं असं काही हे नाही. हो अंजली ताई, माळशेज घाट ॲक्च्युली त्या दिवशी मी तुम्हाला बोललो ना, ते करणार होतो, पण तेव्हा खूप धुकं होतं. इकडे होतो तेव्हा पण धुकं होतं. घाट इकडे खाली राहिला. हे डोंगर दिसत आहेत ना तिकडे आहे. पण घाटामध्ये नेटवर्क नाही आहे, मग तिथे नाही घेता येत. Sneha supporting comment. Vitthal Vitthal Meenakshi ताई बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. प्रकाश भाऊचं सपोर्टिंग कमेंट. आर के भाऊ आले, राम राम मंडळी. आर के भाऊ स्वागत आहे आपलं. प्रकाश भाऊचं सपोर्टिंग कमेंट. आर के भाऊ हर हर महादेव. आणि मंदाकिनी ताई बोलत आहेत लाईक केलं आहे मी, ओके धन्यवाद. आणि मीनाक्षी ताई बोलत आहे माऊली माऊली. स्नेहा बोलत आहे राधे राधे. आर के भाऊचे सपोर्टिंग कमेंट, स्नेहाचे सपोर्टिंग कमेंट. आर के भाऊ तलाव दिसतोय ना? नाही तर झूम करून दाखवतो, थांबा. हो का? आर के भाऊ राम राम. हो हा को- हे कोणतं धरण आहे हो?
हे पिंपळगाव जोगा.
हा हा, मा आठवण येत नव्हतं. हे आपलं जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा ना? जुन्नर तालुकाचे ना तुम्हाला?
हा, जुन्नर तालुकाच.
अच्छा अच्छा.
हा, जिल्हा पुणे.
आणि हे गाव कोणतं आहे?
हे कर्नाळा आहे, कर्नाळा. तुम्ही कर्नाळा माळशेज घाट.
अच्छा. हे आहे पिंपळगाव जोगा धरण, आपलं जुन्नर तालुक्यातील खूप मोठं धरण आहे. आणि आपल्या मंदाकिनी ताई बोलत आहे टीम वर्क खूप छान. आर के भाऊ बोलत आहे राम राम. आणि मीनाक्षी ताई बोलत आहे माऊली माऊली. आणि आपल्या अंजली ताई बोलत आहे श्री स्वामी समर्थ. अनुदी बोल रही है like done number six. R K भाऊचे सपोर्टिंग कमेंट, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट. मीनाक्षी ताई तुम्ही रात्री लाईव्ह घेतली नाही, आम्ही जागत होतो. अ, नाही अंजली ताई, चहा पिलो, नाश्ता नाही झाला, आता जेवणारच आहे मी आणि छोटी. या काही आमची छोटी इथं उभी आहे. हम्म. <laughs>
मम्मा पण आली लाईव्हला.
आले.
हा
आणि आमच्या स्वाती मॅडम पण आलेल्या आहेत.
स्वाती मॅडम.
अहो तलाव नाही आर के भाऊ, हे मोठं धरण आहे. जवळजवळ बारा तेरा किलोमीटर क्षेत्र आहे ह्याचं. पिंपळगाव जोगा. एक सतरा किलोमीटर रस्ता दुसरीकडून करावा लागला. आम्ही पहिले हे धरणाचं धरण आहे ना, तिथून रस्ता होता, तिथून यायचो. अं, अच्छा. अं, सर्वांनी आपल्या simple life with Anu spice ताईला सब करा. अं, नाशिककर भाऊ आलेले आहेत. नाशिककर भाऊ, ॲक्च्युली खरंच मी त्या दिवशी तुम्हाला कमेंट केलेली, मला नाही आवडलं त्याच्यामुळे मी बोललो. बाकी असं काही नाही आहे. आणि स्नेहा बोलत आहे माऊली माऊली. अं, स्वाती बोलत आहे ओम नमः शिवाय. आणि आमच्या अनुराधा ताई आलेला आहे, श्री स्वामी समर्थ. मीनाक्षी ताई बोलत आहेत माऊली माऊली. स्नेहा बोलत आहे राधे राधे. मीनाक्षी ताईचे सपोर्टिंग कमेंट, स्नेहाचे सपोर्टिंग कमेंट. आणि स्वाती बोलत आहे सर अच्छा अ, आपको ब्लू, ओके, आपको ब्लू दिया है आप है ना. अ, जिसको जिसको करना है करो और कमेंट कर दो अ, अनुदी. आणि रीना व्लॉग, रीनाताई नमस्कार. आणि स्नेहा बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. मीनाक्षी ताई बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. आरती ताई आलेल्या आहे. बाजीराव दादा नमस्कार, झालं का जेवण? अहो मी इकडे गावी चाललोय. हे पिंपळगाव जोगा जुन्नर तालुक्यातील धरण आहे. इकडे थोडा वेळ थांबलेलो तर लाईव्ह घेतोय. आणि आमच्या सविद्या किचन ॲक्च्युली गीताताई नमस्कार. आरतीताई बोलत आहे लाईक केलेलं आहे. स्नेहा बोलत आहे रामकृष्ण हरे. रीनाताई बोलत आहे श्री स्वामी समर्थ दादा. स्नेहाची सपोर्टिंग कमेंट. आणि गीताताई बोलत आहेत नमस्कार सर्वांना. मीनाताईची हे मीनाक्षीताईची सपोर्टिंग कमेंट, स्वातीची सपोर्टिंग कमेंट. स्नेहा बोलत आहे रामकृष्ण हरी. मीनाक्षीताई आणि स्वातीची सपोर्टिंग कमेंट आहे. आणि आमचे गणेश बारकाडे ब्लॉग्स, गणेश भाऊ नमस्कार. मीनाक्षीताई बोलत आहे राम राम. आणि स्नेहा बोलत आहे माऊली माऊली. आणि गीताताई बोलत आहे राधे राधे. स्नेहाचे सपोर्टिंग कमेंट. आणि आमच्या सिंपल लाईफ विथ अनुदी बोलत आहे राम राम. मीनाक्षीताई बोलत आहे जय शंभूराजे जय शिवराय. अं, स्वातीचे सपोर्टिंग कमेंट, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट आहे. अनुराधाताई सपोर्टिंग कमेंट करत आहेत. गीताताई बोलत आहेत लाईक डन. आणि आत्ता एक एक अर्ध्या मिनिटामध्ये मी लाईव्ह बंद करणार आहे. मला जायचं आहे पुढे, त्यामुळे सर्वांची रजा घेतो. आपण थोड्याच वेळात सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. सर्वांना धन्यवाद आणि भेटूया परत.